मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. उन्हाळ्याच्या तीव्रतेमुळे शाळा सकाळच्या सत्रामध्ये साडे अकरा वाजेपर्यंतच भराव्यात यासाठी सहकार बोर्डाचे माजी संचालक आणि उत्तर मानचे युवा नेते पिंटूदादा जगदाळे यांनी केलेल्या यशस्वी पाठपुराव्यामुळे शालेय वेळेमध्ये बदल झाला. या ज्वलंत प्रश्नाचा पाठपुरावा केल्याबद्दल मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी त्यांचा सत्कार करून कौतुक केलंय. सकाळच्या शाळा सकाळी साडेसात ते साडेबारा या कालावधी भरत होत्या. सध्या संपूर्ण राज्यात उष्णतेची लाट उसळली आहे. ऐन दुपारी साडेबारा वाजता मुले शाळा सुटल्यावर घरी परतत होते. मुलांना उन्हाचा मोठा त्रास होत असून शाळा साडे अकरा वाजेपर्यंत सुरू ठेवाव्यात अशी आग्रही मागणी पिंटूशेठ जगदाळे यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन आणि शिक्षणाधिकारी शबनम मुजावर यांच्याकडे केली होती. जिल्हा परिषदेने वरिष्ठ कार्यालयास याबाबत मार्गदर्शन मागवले होते. त्यास सकारात्मक प्रतिसाद मिळून शालेय कामकाजाची वेळ ही सकाळी सात ते सव्वा अकरा अशी करण्यात आली. दरम्यान हा निर्णय राज्यातील सर्व शाळांना लागू झाल्याने पालकांनी समाधान व्यक्त केले आहे. यावेळी सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष उदयदादा कबुले, माजी शिक्षण सभापती संजय देसाई आणि मान्यवर इतर उपस्थित होते. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी उमेश बुधावले, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.